नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण अर्थशास्त्राचे महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपणास आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, एका वर्षात देशाच्या निवासी व्यक्तींनी निर्माण केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांच्या बाजारभावाच्या किमतींची एकूण म्हणजे काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे स्थूल राष्ट्रीय उत्पाद. प्रश्न क्रमांक दुसरा, सन दोन हजारमध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय सांख्यिकीय आयोग स्थापन करण्यात आला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, डॉक्टर सी रंगराजन. प्रश्न तिसरा, यू एन डी पीने कोणत्या वर्षापासून जेंडर विकास निर्देशांक सुरू केला? उत्तर दोन हजार चौदा. यू एन डी पीचा फुल फॉर्म आहे युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम, म्हणजेच संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये भिलाई पोलाद प्रकल्प सुरू करण्यात आला? प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दुसरी पंचवार्षिक योजना. आता आपण दुसऱ्या पंचवार्षिक योजनेची माहिती पाहूया. या योजनेचा कालावधी होता एक एप्रिल एकोणीसशे छप्पन्न ते एकतीस मार्च एकोणीसशे एकसष्ट. या योजनेत मुख्य भर होता जड व मूलभूत यु उद्योग या क्षेत्रावर. या योजनेचे प्रतिमान होते पी सी महालनोबिस. आता आपण या योजनेत सुरू केलेले प्रकल्प पाहूया. भिलाई, रूरकेला व दुर्गापूर इत्यादी. प्रश्न क्रमांक पाचवा, एकोणीसशे एक्क्याण्णवचे आर्थिक संकट कोणत्या बाबींशी संबंधित होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे वरीलपैकी सर्व. अशा रीतीने आजच्या भागामध्ये आपण अर्थशास्त्राच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. तरी हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.